नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल बासलवार. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सर्वांना आता ना महादेवाचे उपाय प्रत्येकजण करतो. एक लोटा जल महादेवाला अर्पण केल्याने आपल्या आयुष्यात अडीअडथळे सर्व काही दूर होतात. तर ते काय उपाय आहेत हे आज आपण बघणार आहोत. शिव महापुराण कथेमध्ये ते प्रदीप मिश्राजी खूप आपल्याला उपाय देतात आणि त्यांच्या उपायाने प्रत्येकाच्या आयुष्यात भरपूर फरक पडतो. नोकरीसाठी, कर्जमुक्तीसाठी, स्वतःच्या घरासाठी, शिक्षणासाठी तुम्हाला जे काही उपाय हवे आहेत ते उपाय तुम्ही नक्की करून बघा. ते उपाय केल्याने आपल्या आयुष्यात नक्की फरक पडतो. प्रदीप मिश्राजी सांगतात की मंगळवारी शिवलिंगाला शिजवलेल्या भाताने झाकून त्यावर 7 बेलाची पाने अर्पण केल्याने आपल्या धनाशी संबंधित समस्या दूर होतात. शुक्रवारी तांब्याचे भांडे पाण्याने भरून शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर जल अर्पण केल्याने यानंतर जलधारीमध्ये अशोक सुंदरीच्या जागी ठेवून आकृतीचे फूल ठेवा. महाशिवरात्रीच्या दिवशी जुहीच्या फुलाने भगवान शिवाची पूजा केल्याने घरातील आपले दारिद्र्य दूर होते. शमीच्या झाडाची पाने आणि चमेलीच्या फुलांनी भगवान श्री शंकराची पूजा केल्याने धनाचा आशीर्वाद प्राप्त होतो. महाशिवरात्रीला संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावण्याने धनाशी संबंध सगळ्या आपल्या दूर होतात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप अडीअडचणी येत असतील तर सोमवारी अष्टमीच्या दिवशी 31 हरभऱ्याचे दाणे, 31 तांदळाचे दाणे, 31 बेलाची पाने शिवमंदिरात घेऊन जा. तुमची इच्छा सांगितल्यावर तांदूळ भगवान शिवाच्या मंदिरावर उंबरठ्यावरच ठेवा, त्याला कुणाचा पाय लागणार नाही अशा प्रकारे ठेवा. मुगाचे धान्य भगवान नंदीच्या पायथ्याजवळ ठेवा, जे उंच राहील. 31 बेलपत्र जलधारीमध्ये जिथून पाणी बाहेर येते त्या ठिकाणी अशोक सुंदरी म्हणतात, ती पाने तिथेच ठेवा. येत्या सोमवारच्या अष्टमीपर्यंत तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. मंगळवारी आणि बुधवारी घेतलेले कर्ज कधीही फेडले जात नाही. अशा परिस्थितीत या दोन दिवसाला कर्ज न घेण्याचा सल्ला दिला आहे. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी मंगळवारी भगवान शंकराला मसूर अर्पण करताना ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय या मंत्राचा जप केल्याने तुमच्या आयुष्यात नक्की फरक पडतो. नक्की तुमचं कर्ज सात सोमवारच्या आत फिटतो. हे उपाय नक्की करून बघा, तुमच्या आयुष्यात नक्की फरक पडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.